जय महाराष्ट्र मंडळी, आज आपण पाहणार आहोत सुकन्या समृद्ध योजनेची सविस्तर माहिती. जर तुमच्या घरात छोटी मुलगी आहे आणि तिच्या भविष्यासाठी गुंतवणुकीचा तुम्ही विचार करत असाल तर तुमच्यासाठी सुकन्या समृद्धी योजना ही फायदेशीर ठरणार आहे. सुकन्या समृद्धी योजनेअंतर्गत तुम्ही तुमच्या मुलीच्या भविष्यासाठी चांगली गुंतवणूक करू शकता, त्यावरती तुम्हाला चांगले व्याजही भेटेल. सुकन्या समृद्धी योजना अंतर्गत तुमच्या मुलीच्या शिक्षणासाठी तुमचे पैसे बचत होतील. चला तर पाहूया सुकन्या समृद्धी योजना नक्की काय आहे, या योजनेमागचा उद्देश काय आहे, या योजनेमध्ये किती वर्षाच्या मुलीचे खाते आपण उघडू शकतो. नमस्कार मंडळी, मी पी के भांडवलकर सत्ता या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. तर मंडळी, या योजनेवर आपण आता मुद्देसूद बोलूया. तर या योजनेचा उद्देश नेमका काय आहे? सुकन्या समृद्धी योजनेचा मुख्य उद्देश आहे तो म्हणजे मुलींच्या भ्रूण हत्या रोखणे. या योजनेतील मुलीच्या जन्मापासून ते ती दहा वर्षाची होईपर्यंत मुलीच्या नावाने खाते उघडता येते. मुलीचे वय अठरा वर्ष पूर्ण झाल्यावर जमा झालेली रकमेतून पन्नास टक्के रक्कम आपण काढू शकतो आणि मुलगी एकवीस वर्षाची झाल्यानंतर तिचे लग्न असल्यास जमा झालेली पूर्ण रक्कम आपण काढू शकतो. चला तर पाहूया सुकन्या समृद्धी योजनेची पात्रता काय आहे. सुकन्या समृद्धी योजना खाते उघडण्यासाठी पात्र होण्यासाठी काही निकष पूर्ण करणे आवश्यक आहे. तुम्ही मुलीचे पालक किंवा कायदेशीर पालक असणे आवश्यक आहे. मुलगी भारतीय रहिवासी आणि दहा वर्षापेक्षा कमी वय असणे आवश्यक आहे. तुम्ही एका मुलीसाठी फक्त एकच खाते उघडू शकता. तुम्ही प्रत्येक कुटुंबासाठी जास्तीत जास्त दोन एस एस वाय खाते उघडू शकता. तीन मुलींच्या बाबतीत वगळता जिथे तिसरे खाते उघडले जाऊ शकते. सुकन्या समृद्धी योजनेसाठी अशी ही पात्रता आहे. चला तर पाहूया सुकन्या समृद्धी योजनेसाठी आवश्यक कागदपत्रे कोणती. बँक किंवा पोस्ट ऑफिसमध्ये सुकन्या समृद्धी योजना खाते उघडण्यासाठी आवश्यक असलेली कागदपत्रे आपण पाहूयात. मुलीच्या जन्माचं प्रमाणपत्र, पालकांचे आधार कार्ड तसेच पॅन कार्ड, मुलीचे आधार कार्ड, चालू मोबाईल क्रमांक, रहिवाशी पुरावा, एकाच गर्भधारणेतून अनेक मुलींचा जन्म झाल्यास सक्षम डॉक्टरांकडून वैद्यकीय प्रमाणपत्र, एवढी कागदपत्रे सुकन्या समृद्धी योजनेसाठी लागतात. आता पाहूयात सुकन्या समृद्धी योजनेचे फायदे काय आहेत. सुकन्या समृद्धी योजनेचा फायदा मुलींना भविष्यासाठी बचत करण्याची उत्तम संधी उपलब्ध करून देते. मुलीच्या कल्याण आणि आर्थिक सुरक्षिततेला प्रोत्साहन देते. हे दहा वर्षापेक्षा कमी वयाच्या मुलींसाठी उघडले जाऊ शकते. हे आकर्षक व्याजदर देते. सध्या आठ पॉईंट दोन प्रतिवर्ष आहे. सुकन्या समृद्धी योजनेमध्ये परिवारातील फक्त दोन मुलींनाच याचा फायदा घेता येतो. या योजनेमध्ये आपण किमान अडीचशे रुपयांपासून ते रुपये दीड लाख पर्यंत पैसे खात्यावर भरू शकता. नवीन नियमावलीनुसार या सुकन्या समृद्धी योजनेसाठीचा व्याजदर हा आधीच्या सात पॉईंट दोन टक्क्यावरून आठ पॉईंट दोन टक्के इतका करण्यात आलेला आहे. दत्तक घेतलेल्या मुलींना सुद्धा या योजनेमध्ये समाविष्ट केलेले आहे. मुलींचे वय अठरा वर्ष किंवा तिने दहावी उत्तीर्ण केल्यावर या खात्यामधून काही रक्कम काढता येईल, पण एका वर्षात फक्त एकदाच रक्कम काढता येते. सुकन्या समृद्धी योजना भारत सरकारने करमुक्त केलेली आहे. यात गुंतवलेली रक्कम, त्यावर मिळणारे व्याज हे सर्वच करमुक्त केलेले आहे. आधी एक मुलगी असेल आणि नंतर जुळ्या मुली जन्माला आल्या तर त्यांचेही खाते उघडता येईल. जुळ्या मुलींच्या नंतर मुलगी जन्माला आली तर सुकन्या समृद्धी योजनेचे खाते उघडता येते.
तर सुकन्या समृद्धी योजनेचे हे फायदे आहेत. चला तर पाहूया सुकन्या समृद्धी योजनेत गुंतवणूक कशी करावी. सुकन्या समृद्धी योजनेत गुंतवणूक करण्यासाठी तुम्ही आधी पोस्ट ऑफिस किंवा अनुसूचित शेड्यूल कमर्शियल बँकेत एस सी बी मध्ये खाते उघडले पाहिजे. पोस्ट ऑफिस किंवा अधिसूचित बँकेच्या जवळच्या शाखेला भेट द्या. सुकन्या समृद्ध खाते उघडण्याचा फॉर्म घ्या. सर्व आवश्यक कागदपत्रे पुराव्यासह फॉर्म भरून सबमिट करा. पहिले डिपॉझिट करा. तुम्ही कॅश, डिमांड ड्राफ्ट किंवा चेकद्वारे पेमेंट निवडू शकता. एकदा तुम्ही पहिली डिपॉझिट केल्यानंतर बँक किंवा पोस्ट ऑफिस तुमच्या खाते उघडण्याच्या विनंतीवर प्रक्रिया करेल आणि तुम्हाला नव्याने उघडलेल्या खात्यांचे तपशील असलेले पासबुक मिळेल. चला तर पाहूया सुकन्या समृद्धी खाते कधी बंद होते. जेव्हा मुलगी अठरा वर्षाची होते किंवा तिचे लग्न होते यावेळी सुकन्या समृद्धी योजनेचे खाते बंद केले जातं. याशिवाय खातेदाराचा मृत्यू झाल्यासही खाते बंद होते. चला तर पाहूया सुकन्या समृद्धीसाठी खात्यातून पैसे कधी आणि कसे काढता येतील. मुलीने वयाचे अठरा वर्ष पूर्ण केल्यानंतर आणि दहावी उत्तीर्ण झाल्यावर सुकन्या समृद्धी योजनेचे पैसे काढता येतात. मुलीचे वय अठरा वर्ष झाल्यावर मागील आर्थिक वर्षातील शिल्लक रकमेचे पन्नास टक्के रक्कम काढता येते. वर्षातून एकदा एक रकमी किंवा हप्त्यांमध्ये पैसे काढता येतात, पण यामध्ये अनेक अटी आणि नियम लागू आहेत. चला तर पाहूया सुकन्या समृद्धी योजनेचा मॅच्युरिटी पिरियड किती आहे. सुकन्या समृद्धी योजनेचा मॅच्युरिटी पिरियड मुलीच्या वयाच्या एकविसव्या वर्षी आहे. यामध्ये तुम्हाला जास्तीत जास्त चौदा वर्षे गुंतवणूक करावी लागेल. त्यानंतरच्या सात वर्षात सरकार जमा केलेल्या एकूण रकमेवर व्याज जमा होत राहते. अशा परिस्थितीत योजनेत गुंतवणूक करून तुम्हाला तीन पट लाभ मिळू शकतो. या योजनेअंतर्गत मुलगी अठरा वर्षाची झाल्यावर तुम्ही पन्नास टक्के रक्कम काढू शकता आणि संपूर्ण रक्कम एकविसव्या वर्षी काढू शकता. तर मंडळी, तुमच्या घरात छोटी मुलगी आहे का हे आम्हाला कमेंट करून सांगा आणि अशाच नाविन्यपूर्ण माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.